देशाचा केंद्रबिंदू या देशातला युवक मानला.
सेवाग्राम येथील चरखा सभागृहात रोजगार मेळावा, ठिकठिकाणावरून पोहोचले बेरोजगार. वर्ध्यात कौशल्य विकास आणि स्वयंरोजगार विभागाच्या वतीने पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सेवाग्राम येथील चरखा सभागृहात आयोजित केलेल्या या रोजगार मेळाव्यात अडतीस विविध उद्योजक संस्था व आस्थापनांनी सहभाग नोंदविला. या मेळाव्याचे उद्घाटन पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी वान्मथी सी उपस्थित होत्या.
Wardha जिल्ह्यामध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय महारोजगार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे वर्धेतल्या तरुण तरुणींचं की ज्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग नोंदविला आणि वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळे व्यापारी बंधुगण या ठिकाणी त्यांना रोजगार देण्याकरता उपस्थित झालं. त्यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. प्रशासनाच्या समन्वयातून वेगवेगळे उद्योजक आणि ह्या ठिकाणी जिल्ह्यातले तरुण तरुणी यांना रोजगार देण्याकरता ह्या महारोजगार मेळाव्याचं आज वर्धेत आयोजन करण्यात आलं.
कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग या विभागामार्फत बेरोजगार उमेदवारांना, सुशिक्षित उमेदवारांना विविध रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात. त्यातलीच ही एक योजना आहे पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा. विभागाचे मंत्री माननीय मंगल प्रभातजी लोढा यांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे रोजगार मेळावे आयोजित केले जातात. रोजगार मेळाव्याचा उद्देश हाच आहे की विविध कंपन्यांकडे मनुष्यबळाची आवश्यकता आहे आणि बरेच जिल्ह्यातले उमेदवार हे नोकरीच्या शोधात आहेत. त्यांचा समन्वय साधण्यासाठी एक व्यासपीठ या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून ते उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्या वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय पंकजजी भोयर यांच्या पुढाकाराने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आज आपण इथे हा भव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. एकूण योजना ही नऊ जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झालेली आहे आणि या योजनेमध्ये आपल्या जिल्ह्यातील, वर्धा जिल्ह्यातील शासकीय आस्थापनांमध्ये सुद्धा भरपूर उमेदवारांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आज सुद्धा या मेळाव्यामध्ये या योजनेअंतर्गत सहभागी होण्यासाठी अनेक शाळा, कॉलेजेस आणि कंपन्यांनी सुद्धा सहभाग नोंदवलेला आहे आणि सहा महिन्याचा ते त्यांना लाभ देणार आहे. या योजनेच्या अंतर्गत क्वालिफिकेशन वाईज आणि त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना लाभ मिळतो. जसं जर ग्रॅज्युएट पास असेल तर दहा हजार हे शासन डायरेक्टली उमेदवारांच्या खात्यामध्ये जमा करतात. बारावी पास असेल तर सहा हजार देतात आणि टेक्निकल एज्युकेशन असेल, I T I pass असेल अशा उमेदवारांना आठ हजार हे एक प्रोत्साहनात्मक ही रक्कम त्यांना दिल्या जाते. उद्देश हाच आहे की सहा महिन्याचं ट्रेनिंग घेऊन त्यांनी त्यांचा रोजगार उपलब्ध करावा किंवा स्वयंरोजगार उपलब्ध करावा आणि त्यांना एक एक्सपिरियन्स मिळावा या उद्देशाने ही योजना शासन स्तरावर मोठ्या प्रमाणात राबविली जात आहे. निश्चित टार्गेट, जेव्हा योजना सुरू झाली होती तेव्हा अडीच हजारचं आम्हाला टार्गेट देण्यात आलं होतं, परंतु असं टार्गेट आता निश्चित नाही आहे. ज्या उमेदवारांना संधी मिळत असेल आणि या कंपन्यांमध्ये जशी जागा राहत असेल अशा सर्व कंपन्यांमध्ये या योजनेअंतर्गत मुलांना संधी मिळणार आहे.